नांदगाव मतदारसंघामध्ये खरं तर अतिशय आनंदाचे दिवस आहे. इतिहासामध्ये नोंद होणारा दिवस आहे. इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. शिवसृष्टीच्या माध्यमातून लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कसे चलचित्र होते ते दाखविण्यात येणार आहे. त्यासाठी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येथे उद्घाटनाला येणार आहेत. म्हणून आम्ही आज 110 जेसीबीच्या माध्यमातून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करणार आहे. त्यांच्या हस्ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळ्याचे अनावरण करणार आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना शिवसेना संपर्क प्रमुख अल्ताफ खान यांनी अधिक माहिती दिली.
आज खऱ्या अर्थाने नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक आनंदाचा दिवस आहे. इतिहासामध्ये नोंद होणारा दिवस आहे. इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. शिवसृष्टीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने इथे लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीच्या काळामध्ये कसं चलचित्र होते तसं त्या शिवसृष्टीमध्ये तर सर्व दाखवण्यात आलेले आहेत. म्हणून आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इथे आज उद्घाटनाला येणार आहेत. ह्या मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार माननीय सुहास अण्णा कांदे साहेब यांच्या माध्यमातून हे शिवसृष्टी उभारण्यात आलेली आहेत आणि त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना इथे अर्जुन त्यांना निमंत्रण देऊन ते इथे उपस्थित होणार आहेत. म्हणून आज आम्ही 110 JCBच्या माध्यमातून त्यांच्यावरती फुलाची उधळण करणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, नांदगाव.